राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
जय श्रीराम. आयज राम लालाचो आमचो पयलो वर्धापन दिवस, मूर्ती प्रतिष्ठापन केल्लो तेजो पयलो वर्धापन दिवस आयज नेटान आनी उमेदीन साजरो कर जाल्लो आसा. महारुद्र देवस्थान निवाड्या आमच्या हे प्राचीन काळाचें देवूळ, ह्या देवळान नेटान आनी उत्सवान दीप प्रज्वलीत करून तशेंच रामनामाचो जप करून आयज रामलालाक याद केल्ली आसा. पयलो वर्धापन दीस तो सगळ्यांक रामलालाचो सगळ्यांचेर आशिर्वाद आसचो, सगळ्यांची मनोकामना अशी पूर्ण जावची आनी आमचो हनुमान श्रीराम हेंचोय सगळ्यांची कृपादृश्टी अशी. तशें हांव हे जे साजरे करपाक समस्त आमचे लोक हांगा रामनामाचो जप करून गेला, खंय तरी मनाक उत्कृश्ट अशे भावना जागोवन येयला की श्रीरामाचो जप केल्यार मन तृप्त आनी शांत जाता हे दाखोवन येयला. परत एकदां सगळ्यांक वर्धापन जे रामलालाची मूर्ती प्रतिष्ठापनाचो दिवसाची सगळ्यांक हुनहुनीत परबी. देव बरें करूं.
जय श्रीराम. आयज श्री महारुद्र हनुमान संस्थान नवेवाडे हांगा श्री महारुद्र हनुमान मंदिरान आयज आमी रामलल्लाची पयली प्राण मूर्ती प्रतिष्ठापनाची पयल्या वरस आमी धुमधडाक्यान आमच्या वाड्या वयली सगळी माता भगिनी सगळी हांगा जमलेली आहा. आमी रामनाम जप केल्लो आसा. सकाळी रामाची पुजा केली, आतां रामनाम जप केल्लो. आमचे भट तशेंच पुरोहीत अमय पटवर्धन यांनी संबोधन केलें तेज्या फाटल्यान की एक वर्साचे आयज पौष शुक्ल पक्ष त्या हेतून तिथी प्रमाणे आयज आमी एक वर्स जाता. जानेवारीच्या 22 तारखेक आमी गेल्या वर्सा 2024 रामलल्लाची मूर्ती प्रतिष्ठापना केल्ली नव्या देवळान. तेच आयज एक वर्स जाता. तर हांव मागता की दर वर्सा अशेंच सगळ्या देवळांनी आपापल्या हेतून असो कार्यक्रम व्हडलो रामाचो करपाचो आनी सगळे एकजूट जावन आमी हिंदू सगळे जाण एकजूट जावन रामनाम जप करून सगळे एकूच रावपाचे. जय श्रीराम, जय
जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. श्री राम जय राम जय जय राम. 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 राम लक्ष्मण जानकी जय हो राम जानकी. राम लक्ष्मण जानकी जय हो राम.